कोण हिंमत करतो बोलायचं, कोण हिंमत करतो? आम्हालाही आदर आहे त्या राजघराण्याबद्दल, पण संजू जे बोलतोय ते विषयावर बोट ठेवतोय. उद्या तलावात गेला आपण बसायचं कुठे, कसं चित्र दिसेल ते? उद्या या अनेक गोष्टी बोलण्यासारख्या अनेक आहेत, पण मी बोलणार नाही. मी फक्त इकडे संजूची साथ द्यायला आलोय. शेवटच्या श्वासापर्यंत निलेश राणे संजू परब बरोबरच राहणार हे सांगण्यासाठी आज इकडे आलो. आज पक्षीय संघटना बांधत असताना आज बघा जिल्ह्यामध्ये कोणाची नावं प्रामुख्याने येतात. कोण फक्त चॅलेंज करू दे संजू परबला, दुसऱ्या दिवशी प्रवेश तयार. असा अंगावर घेणारा विषय पोलीस स्टेशनचे असू दे, मेडिकल कुठलेही असू दे, अंगावर घेणारा व्यक्ती लागतो. नाहीतर काय नाही हो, सगळं सोपं होतं आमच्यासाठी. आम्हाला काय मिळवायचं होतं याच्यातून, पण कुठेतरी सामान्य लोकांची कामं व्हावी, त्यांना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांची कुठेतरी गैरसोय होऊ नये म्हणून या लढाईत उतरलेलो आहे. नाहीतर कोणाला काय मिळवायचं नव्हतं याच्यात, काय स्वार्थ आहे. आम्ही एकाच सत्तेमध्ये बसलेलो आहोत. पुढे जाऊन तीन तारखेला एकामेकांच्या घरात आम्ही जाणार आहोत, आम्ही एकमेकांबरोबर जेवणार आहोत. मग कशासाठी लढाई होती? ती सर्वसामान्यांसाठी लढाई होती आणि ती सर्वसामान्यांसाठी लढाई आहे म्हणून संजू परब, सन्मान्य दीपक केसरकर मैदानात आहे, लक्षात ठेवा. नाहीतर त्यांचंही काय गेलं नव्हतं, त्यांना हे सगळं सहज मिळवता आलं असतं. पण कोणतरी तुम्ही पकडायचा बाहेरचा हा पैसेवाला जो राज्यसभेची तिकीट बसून सगळं मागत मागत आला, त्याला ऑफिस उघडायला लावलं, तो भिकेला लागणार लक्षात. असं कोणाबद्दल बोलू नये, पण कशासाठी मी म्हणतो, त्याची नियत खराब आहे आणि ज्याची नियत खराब आहे ना तो कधीच कुठे पोहोचू शकत नाही. तो माझ्या बरोबर होता, विचार संजू बरोबर होता. आज संजू परबला हरवण्यासाठी जे पैसे वाटप होत आहेत ना ते तो करतोय. कुठून आले पैसे, काय आणले पैसे, एवढी मस्ती? राणे साहेबांबद्दल बोलणारा माणूस आज पैसे वाटतोय उघडपणे. संजू परबला पाडा काय करू, काय पाडा, कशासाठी? संजू परबनी फक्त माझी साथ दिली म्हणून पाडा. मी तुम्हाला आज सांगतो, शब्द जरी त्याचे असते असले तरी मी त्याला सांगितलं होतं की संजू हे सगळं झालं पाहिजे, पक्ष संघटना शिंदे साहेब आपल्याकडे बघतायत, शिंदे साहेबांना जो अभिप्रेत असणारा पक्ष आपल्याला इथे उभा करायचा आहे, त्याच्यासाठी तूही कुठे कमी पडू नको, एका बाजूला मी कुठे कमी पडणार नाही, म्हणून तो कामाला लागला आणि पक्ष संघटना वाढवतोय. ह्याच्यामध्ये त्याचा काय गुन्हा आहे?
पैशाच्या जोरावर अरे तुम्ही एक निवडणूक जिंकाल, तुम्ही विचार करा, ही निवडणूक तर जिंकणार नाही म्हणजे नाही. कविटकर मॅडम, तुम्ही नगराध्यक्ष बनणार म्हणजे बनणार. आम्ही जीवाचं रान करू, पण तुम्हाला तिकडे नगराध्यक्ष बनवल्याशिवाय राहणार नाही. कारण का स्पर्धा बघा ना काय, हे सगळे तिकडेही आमचेच आहेत, तेही फोन करतात कधी कधी, साहेब हे काय झालं, तुम्हाला बघून घेऊ आता पुढे. पण उद्या तुमची सेवा करण्यासाठी, सेवक म्हणून, मालक म्हणून नाही, अजिबात मालक म्हणून नाही. आणि म्हणून माझं काही पत्रकारांनी सांगलं होतं, काही पत्रकार आले सावंतवाडीच्या विषयावर प्रतिक्रिया द्या. मला काय प्रतिक्रिया देणार? अहो, ज्या उमेदवार आहेत भाजपचा त्यांनी आमदार खासदारकीची निवडणूक लढायला पाहिजे, तुम्ही कार्यकर्त्यांची निवडणुकीला आला, तेवढ्या तरी सोडा. अहो, कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांच्या निवडणुकी लढवू द्या. पण आज तसं झालं नाही.